येणारं सरकार मोदी साहेबांचं असणार आहे. मोदी साहेबांवरती देशातल्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे. हे काही घरगुती निवडणूक नाही आहे गल्लीबोळातली, ही देशाची निवडणूक आहे. देशाचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला वाढवायचं आहे. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत कोण करू शकतं? मोदी साहेब करू शकतात का राहुल गांधी करू शकतात? या बाबतीत जनतेमध्ये स्पष्टपणा आहे. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये क्षमता कोणामध्ये आहे लोकांना न्याय देण्याची हे जनतेला माहिती आहे. खोटं नाटक बोलणं, हे नाटक करणं, नौटंकी हे तेवढ्यापुरते असते, परंतु प्रत्येकाने जर स्वतःचा विचार केला, स्वतःच्या गावाचा विचार केला तर खऱ्या अर्थाने निधी कोणी मिळवून दिला? महायुतीचे जे वेगवेगळे घटक आहेत, जे आमदार महोदय आहेत, नेते आहेत, त्यांनी प्रामाणिकपणे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यक्तीने स्वतःकडचा निधी जो आहे तो खर्चसुद्धा केला नाही, गेल्या दोन तीन महिन्यामध्येच पत्र दिले, त्या व्यक्तीची क्षमता किती आहे, कार्यक्षमता किती आहे याबद्दल मी आज बोलणार नाही.